यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा तालुक्यात राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी मतदान केले. यावेळी राजश्री पाटील या महायुतीच्या उमेदवार प्रचंड बहुमताने विजयी होतील हा विश्वास मीडियाशी बोलताना त्यांनी व्यक्त केला.
अतिशय उत्साहामध्ये यवतमाळ वाशिम या लोकसभा मतदारसंघासाठी मतदार बूथवर आहेत आणि मतदान करत आहेत. खरं तर या मतदारसंघामध्ये अनेक वर्षापासून शिवसेनेवर इथची जनता, इथचे मतदार प्रेम करतात आणि धनुष्यबाण या चिन्हावर सातत्यानं लोकप्रतिनिधी निवडून येतात. आणि मला याही वेळेस शंभर टक्के खात्री आहे की राज्याचे मुख्यमंत्री आमचे नेते सन्माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब हे कॉमन मॅन आहे आणि त्यांचं काम मतदारांना मनामध्ये आहे आणि आम्हीसुद्धा वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या विचाराने काम करणारे सैनिक आहेत आणि म्हणून जनता मतदार या ठिकाणी शिवसेनेलाच पसंती देतात आणि सेवा करण्याची संधी देतात.
आपलंही नाव.
खरी शिवसेना ही आमची आहे, बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारानं चालणारी आणि आज धनुष्यबाणसुद्धा या ठिकाणी आमचा आहे आणि म्हणून मतदारांना सातत्यानं या ठिकाणी आमच्यावर विश्वास आहे आणि मोठ्या मतानं ही सीट आमची निवडून येणार आहे. शंभर टक्के मला विश्वास आहे, खात्री आहे. लोकशाहीचा हा उत्सव आहे. यवतमाळ वाशिम मतदारसंघातल्या जनतेने सकाळपासून सात वाजेपासून प्रचंड प्रतिसाद दाखवलेला आहे आणि या मतदारसंघामध्ये जनता ही उत्साहामध्ये मतदान करायला बाहेर पडलेली आहे. आणि मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मतदारांना आवाहन करेन की लोकशाही बळकट करण्यासाठी मतदान आपण सर्वांनी करावं, राष्ट्रीय कर्तव्य आणि आपली जबाबदारी या ठिकाणी पार पाडावी. हे वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराने काम करणारे आम्ही सैनिक आहे. उलटं या ठिकाणी जे विरोधकांचे उमेदवार आहेत तेच अनेक पक्ष बदलून या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी फार मोठी गद्दारी केलेली आहे. सुरुवातीला जेव्हा वंदनीय बाळासाहेब ठाकरे हयात होते तेव्हा बाळासाहेबांचा विश्वासघात समोरच्या आज जो विरोधक आहे त्या उमेदवारांनी केलेला आहे. शिवसेनेचा अधिकृत धनुष्यबाणाच्या विरोधात बंडखोरी केलेली आहे. वंदनीय बाळासाहेबांनी तेव्हा खूप समजून सांगण्याचा प्रयत्न केला तरी मात्र समोर जो विरोधक उमेदवार आहे त्यांनी ऐकलं नाही आणि म्हणून जनतेला माहीत आहे की चार पाच पक्ष या ठिकाणी फिरून आलेला हा कधी निष्ठावंत होऊ शकत नाही. आम्ही निष्ठावंत आहोत, आम्हाला लोकांचं प्रेम आशीर्वाद सातत्यानं आहे आणि आम्ही सेवेचं व्रत घेऊन खऱ्या अर्थानं काम करतो आहे. शंभर टक्के विजयाची खात्री आहे. जनता, मतदार बंधू या ठिकाणी आम्हाला, भगिनी सर्व आम्हाला या ठिकाणी सेवा करण्याची संधी या ठिकाणी देतील.